शिंदे फडणवीस सरकार राज्यात सत्तेवर आल्यावर प्राधान्य कुटुंब आणि अंत्योदय कार्डधारक यांच्यासाठी आनंदाचा शिधा हा उपक्रम सुरू केला. पण शासकीय कर्मचाऱ्यांच्या सध्या सुरू असणाऱ्या संपामुळे आता अवघ्या 4 दिवसांवर आलेल्या गुढीपाडवा सणासाठी रेशन कार्डधारकांना आनंदाचा शिधा मिळणारच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही वस्तुस्थिती समजून न घेता रेशनधारक रोज रेशन धान्य दुकानदारांकडे आनंदाचा शिधा देण्यासाठी तगादा लावतात, तर कार्डधारकांची समजूत घालताना रेशन धान्य दुकानदारांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागतीये. राज्य शासनानं यावर्षीच्या गुढीपाडवा सणासाठी आणि महामानव डॉक्टर आंबेडकर जयंती दिनी अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत रवा, साखर, चणा डाळ, पामतेल या वस्तू अवघ्या 100 रुपयात दिल्या जाणार आहेत. सुमारे 200 रुपये किमतीचा किराणा माल कार्ड धारकांना केवळ 100 रुपयात मिळणार असल्यानं शिधाच्या नावाप्रमाणेच रेशन कार्ड धारकांमध्ये आनंद निर्माण झालाय. मात्र एकीकडे गुढीपाडव्याचा सण अवघ्या 4 दिवसावर आलाय, तर दुसरीकडे जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी शासकीय कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. त्यांच्या संपाचा फटका या उपक्रमाला बसलाय. अंत्योदय योजनेतील 2,15,980 तर प्राधान्य कुटुंबातील 21,54,181 रेशन कार्ड धारक लाभार्थी आनंदी शिधाला गुढीपाडव्या दिवशी मुकणार आहेत. दरम्यान संपकाळात शासनाने पर्यायी वितरण यंत्रणा राबवून गुढीपाडव्याला लाभार्थी कार्डधारकांना आनंदाचा शिधा देण्यासाठी नियोजन करावं अशी मागणी Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली आहे.
महाराष्ट्र सरकारने रेशन दुकानाच्यातून पाडव्यानिमित्त आनंदी शिधा देण्याचा निर्णय घेतला होता. 4 दिवसावरती पाडवा आलेला आहे, पण अद्याप ह्या वस्तू प्राप्त झालेल्या नाहीत. सरकारी राज्य कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे अद्याप ह्या वस्तू रेशन दुकानामध्ये प्राप्त झालेल्या नाही. आता ह्या वस्तू प्राप्त पाडव्यानंतरच होतील आणि त्या आम्ही वितरित करू.
दरम्यान रेशन कार्डधारक रोजच आनंदाचा शिधा देण्यासाठी रेशन धान्य दुकानदारांकडे तगादा लावतायत. यातून अनेक ठिकाणी वादावादीचे प्रसंग घडतायत. ऐन सणादिवशी रेशन कार्डधारक आणि दुकानदार यांच्यात वादाची गुढी उभारली जाते.